सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवूयात उपवासाची फोडणीची भगर. तर त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊयात काय लागतं. साहित्य असं काही जास्त लागत नाही आहे. हे मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून मी, आणि हा आपण बटाट्याचे चिप्स करतो तशा पद्धतीनं बारीक बारीक सालकाडीनं मी हे बटाट्याचे काप घेतलेले आहेत. तर ह्याला साहित्य असं काही जास्त लागत नाही आपल्याला, खूप कमी साहित्यात होतं हे. तर आपण इथं आधी भगर लावून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही भगर मी कुकरमधून काढते आता. तर ही भगर लावलेली आहे, अगदी कमी प्रमाणात केलेली आहे मी, अर्धी वाटी भगर घेतलेली आहे. ही आधी मी कुकरमध्ये लावून घेतली आहे. आणि आपल्याला जर मोकळा करायचं असलं भगरीचं फोडणीचा भात, भगरीचा फोडणीचा भात, तर आपण पाणी कमी टाकायचं. तर आपण गॅस ऑन करूयात आता. आणि माझी थोडी वेगळी पद्धत आहे, माझ्या पद्धतीनं तुम्ही करून बघा, खूप छान होती ही. तर आपण हे कढई ठेवूयात. कढई ठेवलेली आहे, थोडंसं गरम होईपर्यंत आपण वाट बघूयात. तर ही खूप छान पद्धतीने म्हणजे खूप चविष्ट अशी भगर होती, माझ्या पद्धतीनं करून बघा तुम्ही. फोडणीची भगर, जसं आपण फोडणीचा भात करतो तशी ही फोडणीची भगर आहे. आणि एक झटपट रेसिपी आहे, लवकर आहे. तर आपण कसं फोडणीची भगर जर मग टाकली तर वेळ लागतो, तर त्याच्यासाठी मी हे झटपट रेसिपी खूप मला तर योग्य वाटते. आणि मी कमी प्रमाणात केली, आपल्या आपल्या अंदाजाप्रमाणे आपण करू शकता आपल्या घरी. तर मी हे दोनच ॲड वापरते, म्हणजे साहित्य वापरते ह्याच्यामध्ये, मिरची आणि बटाटा. तर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे काही दुसरं अजून टाकायचं असलं उपवासाला तर तुम्ही टाकू शकता. तर मी तर दोनच टाकते. हे आमच्याकडे शेंगदाण्याचं तेल आहे, मी टाकते हे शेंगदाण्याचं तेल. आपल्या जसं आपण खातो तसंच त्या पद्धतीनं घालायचं आहे तेल. जर थोडंसं जास्त टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल विषय आहे. आणि आमच्याकडे जिरा आम्ही खातो ह्याच्या वेळेस, उपवासाच्या वेळेस. तुमच्याकडे खातात का नाही ते पण सांगा मला, कारण उपवासाच्या काही काही ठिकाणी उपवासाला जिरा चालत नाही आहे, पण माझ्याकडे मी जिरा टाकत असते. तर आपण हे बटाट्याचे काप केलेले आहेत ना, ते तेल गरम झाल्यानंतर टाकायचं, परतून घ्यायचं तेलामध्ये असं छानपैकी, एक वेगळी टेस्ट लागते बटाट्याच्या हे कापणं. बटाट्याचं कापसुद्धा मी कमी प्रमाणात घातले, ऑप्शनल आहे, तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकतात. ह्याच्यामध्ये कसं हे तांबूस तेलामध्ये परतले तर टेस्ट खूप छान लागते आपल्याला फोडणीच्या भगरीला. तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यामध्ये मी सेंधे मीठ घालत असते ह्याच्यामध्ये, उपासाच्या ह्याच्यामध्ये. तर हे मिरची आहे, थोडंसं आपण त्या तांबूस झाल्यानंतर आपण मिरचीचे काप टाकूयात. तर भगरीला कुठं कुठं वरई पण म्हणतात, आमच्या इकडे तर भगरच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा.
माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती छान होतात हे तांबूस असे असे, आणि असे काप केले ना ते खातानासुद्धा आपल्याला तोंडाला वेगळीच चव लागते, खमंग अशी चव लागते. त्याच्यामुळे आपली उपासाची भगर खूप छान होती. तर आता मी हे मिरची पण टाकते ह्याच्यामध्ये. मिरची तुमची ऑप्शनल आहे, तुम्ही मिरची असलं तर मिरची टाकू शकतात, नाहीतर तुमच्याकडे जी अवेलेबल आहे तिखट तर तिखटसुद्धा तुम्ही टाकू शकतात. तर आपली हे थोडंसं मोकळं करायचं हे भगर. पाणी जर आपल्याला हे असलं तर थोडीशी पाणी कमी टाकायचं मोकळं जर आपल्याला पाहिजे असलं तर. आणि समजा आपल्याला आसट पाहिजे असलं तर आपण थोडंसं पाणी जास्त टाकायचं. तर हे असं ॲड करायचं ह्याच्यामध्ये आणि शेंदीमीठ टाकायचं आणि हे मिक्स करायचं. खूप सुंदर होती अशी भगर ही, खातानासुद्धा खूप छान वाटते मोकळी मोकळी. आपल्याला जर कधी कधी कंटाळा येतो ना फोडणीच्या भगरीचा किंवा भगरीचा भात आणि आमटी उपासाची, कधी कधी खूप कंटाळा येतो, तेव्हा ही उपवासाची भगर खूप छान लागते आणि एक झटपट होणारी रेसिपी आहे, याच्यामध्ये वेळसुद्धा नाही लागत. आता तुम्ही बघू शकता ही झाली पण झाली लगेच. मी गॅससुद्धा बंद करते कारण आपली भगर खूप छान शिजलेली आहे कुकरमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि ही आपण ह्याच्यामध्ये घेऊसुद्धा शकतात. ह्याच्यामध्ये बघा किती छान झालेली आहे भगर ही, खूपच छान लागते टेस्ट ह्याची. आपण देऊ असं झाल्यानंतर लगे लगे गरम गरम खाऊसुद्धा शकता. तर ही आहे फोडणीची उपासाची भगर. तर तुम्ही ट्राय करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.